अर्वाच्य नेता आहे मराठा.
हे कार्यकर्ते जे आहेत ते खाली निघालेले आहेत. आपण या ठिकाणी बघतायत की राज ठाकरेंनी येऊन त्यांना सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही वरती या आणि माझ्याशी हॉटेलमध्ये येऊन संवाद साधा. मात्र हे कार्यकर्ते जे आहेत ते आता खाली निघालेले आहेत. कोणीही कार्यकर्ते जे आहेत ते राज ठाकरे जे आहेत ते आलेले होते आणि कार्यकर्त्यांना त्यांनी समजवण्याचा प्रयत्न करत वरती रूम मध्ये येण्याचं त्यांनी सांगितलं. मात्र हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता खाली निघालेले आहेत, घोषणाबाजी करत निघालेले आहेत. आम्हाला कोणत्याही पद्धतीनं संवाद साधायचा नाही, अर्वाच्य नेता आहे अशा पद्धतीचं भाषा, अशा पद्धतीची टीका जी आहे ती या मराठा सगळ्या कार्यकर्त्यांकडनं केली जाते आणि हॉटेलच्या खाली हे सगळे कार्यकर्ते आता आलेले आहेत. वास्तविक मी जसं म्हणालो की राज ठाकरे यांनी सांगितलेलं होतं की आपण संवाद साधायचा असेल तर वरती या, मात्र हे कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी थांबलेले नाहीत आणि राज ठाकरे मुर्दाबादच्या घोषणाबाजी जी आहे त्या ठिकाणी केली जाते. दादा, तुम्हाला राज ठाकरे आलेले होते, त्यांनी वरती बोलवण्याचा निरोप दिला.
ऐका ऐका, राज ठाकरे खाली आले, पण ते म्हणतात तुम्हाला बोलायचं ना आमच्याशी, घोषणा बंद करा. मग घोषणा बंद करा. लावल्या कुणी आम्हाला घोषणा द्यायला? त्यांनी लावल्या ना. अरे वाऱ्याची भाषा
केली.
अरे वाऱ्याची भाषा चालणार नाही म्हणा.
उद्या राज ठाकरे,
मला एक एक जण मुद्दा, माझा मुद्दा स्पष्ट होईल.
नाही, आम्हाला यायचं नाही आता, आम्हाला यायचं नाही आता, चालू द्या त्यांना.
उद्याची राज ठाकरेचं उद्याचं इथलं जे काही शेड्यूल आहे ते उद्या मराठा समाज हाणून पाडणार आहे.
धाराशिवमध्ये दादागिरीची भाषा जमणार नाही.
काय दादागिरीची भाषा?
सकाळ मराठा समाज आमचा शांत भेटायला आला होता त्यांना. त्यांनी आता खूप एवढी दादागिरी करून बोलले ना की तुम्हाला भेटायचंय बोलायचंय तर वर या. ही दादागिरीची भाषा जमणार नाही साहेब.
राज ठाकरे मुर्दाबाद.
तुम्हाला राज ठाकरे खाली येऊन काय म्हणाले आणि त्याच्यावरून तुमचा संताप?
राज ठाकरे आम्हाला खाली येऊन आरे रावीची भाषा करून गेले. राज ठाकरे काय कुठला लाटू गेलेला नाही. पहिलं त्यांना चुकीचे स्टेटमेंट दिले सोलापूरमध्ये की मराठा समाजाचे माती भडकवायचं काम करतेत. राज ठाकरे, तुम्हाला आम्हाला एकच म्हणायचंय, जसं तुम्ही सत्ताधारी पक्षांची सुपारी वाजवता तसं मनोज दादा एक प्रामाणिक नेतृत्व आहे, तो प्रामाणिक योद्धा आहे, तो कुणाची सुपारी घेत नाही. तुम्ही जशी सत्ताधारी पक्षांची सुपारी, कंपन्यांची सुपारी वाजवता त्या पद्धतीने मनोज दादा नाहीत. म्हणून आम्ही राज ठाकरेचा इथं जाहीर निषेध करतो.
राज ठाकरेंचा निषेध जे आहे ते कार्यकर्ते या ठिकाणी करतायत. आपण या ठिकाणी बघताय घोषणाबाजी जी आहे ती राज ठाकरेंच्या विरोधात जे आहे ते करतायत. हम सब मनोज जरांगे अशा पद्धतीची घोषणाबाजी जे जे सगळे कार्यकर्ते आहेत. राज ठाकरे खरं तर खाली आलेले होते आणि त्यांनी या कार्यकर्त्यांना सांगितलेलं की तुम्हाला जर चर्चा करायची असेल तर वरती या. मात्र ही भाषा त्यांना, या कार्यकर्त्यांना आवडली नाही आणि भाषा आवडली नसल्या कारणानं हे कार्यकर्ते आणखीनच आक्रमक झालेले आहेत आणि या हॉटेलच्या खाली येऊन आता हे सगळे कार्यकर्ते घोषणाबाजी करतायत. राज ठाकरेंच्या विरोधात त्यांच्या निषेधाच्या घोषणाबाजी ज्या आहेत ते धाराशिवच्या या पुष्पा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.